पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभहस्ते Sangola येथील राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटीचा भव्य उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. चला तर ही सविस्तर बातमी जाणून घेऊया. सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या शुभ हस्ते Sangola येथील राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेचा भव्य असा उद्घाटन सोहळा संपन्न झाला आहे. यावेळी राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेचे चेअरमन दिलीप भाऊ सावंत, व्हाईस चेअरमन चंद्रकांत शिंदे व सर्व संचालक मंडळ उपस्थित होते. यावेळी संस्थेचे संस्थापक चेअरमन दिलीप भाऊ सावंत, व्हाईस चेअरमन व सर्व संचालक मंडळ यांच्या वतीने पालकमंत्री जयकुमार गोरे यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी माजी आमदार शहाजी बापू पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष बाळासाहेब केदार यांच्यासह भाजपचे सर्व पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी राजयोग अर्बन को ऑफ क्रेडिट सोसायटी या संस्थेस पुढील वाटचालीस शुभेच्छा दिलेल्या आहेत.